मैत्री भाव
प्रेम
भाव सांगतो म्हणून नव्हे, तुम्ही स्वतः
भवा.
धर्म हा नवा नवा दुःखावरील मी दवा, मी सांगतो म्हणून नव्हे, तुम्ही स्वतः अनुभवा. हा धम्म हा नवा नवा
विश्व
जाती जरा मरण सदा.
वाट आहे रे. धम्म.
दुःख मी सांग तुम्ही स्वतः.
तर
हा
व्हायचे आहे, अनुभव जे आहे, जीवन आहे, तर त्या जीवन
मध्ये आचरण आणण्यासाठी आहे. आचरणशील असा धर्म आहे.
तुला तुम्हाला स्वर्ग किंवा कोणता नाही है ना.
वास्तविक जीवनात
काय आहे हे
करण्यासाठी धर्म आपल्याला शिकवतो है ना.
ते स्वीकार करा. जन्म आहे तर दुःख आहे, जन्म आहे तर मृत्यू पण आहे, ते पण स्वीकार करा.
जीवन जोपर्यंत आहे
माणूस म्हणून आणि इतरांनाही जगण्यास प्रेरणा है ना. हे धम्म आपल्याला शिकवतो की आपण माणूस म्हणून जसं आपल्या जगत आहोत तसंच आपण इतरांनाही चांगलं जीवन जगण्यासाठी नेहमी प्रेरणा देत राहिली पाहिजे. हे धम्म आपल्याला शिकवतो. म्हणून धम्म आपल्याला काय म्हणतो, या तुम्ही पहा है ना, प्रत्यक्ष अनुभव घ्या, तेव्हा तुम्ही ऍक्सेप्ट करा. धम्म तुमच्यावर जबरदस्ती करत नाही है ना, की तुम्ही ह्या धर्मात या, ह्या धर्मात या, स्वीकार आहे. की तुमच्या मनावर कुणाची जबरदस्ती चालेल का? कुणाच्या मनावर कुणाची जबरदस्ती चालेल का? नाही चालणार. कुणाच्या मनावर कुणाची जबरदस्ती चालत नाही है ना. म्हणून धम्म हा काय शिकवतो तुम्हाला की तुम्ही हा धम्म आहे, हा मार्ग आहे, तुम्ही या, स्वतः अनुभव घ्या है ना. प्रत्येक
तुम्ही
आचरण करून पहा त्या धम्माचे
अनुभव घ्या आणि मग त्या धम्माला तुम्ही स्वीकार करा. तुमच्यावर काही बंधन नाही, जबरदस्ती नाही. एकदम धम्म जेव्हा तुम्ही स्वीकारता तेव्हा तुम्ही खरं जीवन जगणे
करतात. खरंच वाच
काय ते अनुभवता.
धम्म तुम्हाला काय देतं? स्वातंत्र्य, जीवन जगण्याचं. तुम्ही माणूस म्हणून आहात तर तुम्ही तुमच्या बुद्धीनुसार ऍक्सेप्ट करा जे तुम्हाला पटते आहे, है ना. हे धम्म शिकवतो. धम्म नाही, हे धर्म धर्माचे बंधन आहे ते तुम्ही पाळले असते का कुणावर?
व्हायच्या पाहिजे
नाही. म्हणून प्रत्येक धर्माच्या व्यक्ती वेगवेगळ्या विचाराचा आहे, है ना. प्रत्येक व्यक्तीचे वेगवेगळे विचार असतात. प्रत्येक व्यक्तीचं आचरण वेगळं जरी असलं पण धर्माच्या मार्गावर चालणारा व्यक्ती सुगतीला प्राप्त होऊ शकतो, निर्वाण पदही प्राप्त करू.
शकतो.
निर्वाणापेक्षा श्रेष्ठ काहीच नाहीये ह्या जीवनामध्ये. जर ते जीवन जगण्याचा उद्देश तर निर्वाण हा उद्देश ठेवून आपण जगलं पाहिजे की आपण ह्या जिवंतपणीच निर्वाण पदाला प्राप्त झालो पाहिजे. एवढे आपल्याला कुशल कर्म करायचे आहे आणि त्या कुशल कर्म पुण्यकर्माच्या साठ्याने आपल्याला निर्वाण पद प्राप्त होऊ शकतं. मरण म्हणजे निर्वाण नाहीये. मेल्यावर निर्वाण नाही मिळत. मेल्यावर आपण कोणतेही चांगलं कुशल कर्म करू शकत नाही. म्हणून जिथं जीवन आहे, लहान असो कोणतंही वय असो तुमचं, तिथून तुम्ही नवीन जीवनाची सुरुवात करू शकता. जिथे तुम्हाला तुमच्यामध्ये श्रद्धा निर्माण झाली धर्माविषयी, ती ती तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात असते, है ना. तो तुमच्या जीवनाचा नवीन जन्म असतो. जिथे तुम्हाला धर्म समजला, जिथे तुम्ही धम्म ऍक्सेप्ट केला, स्वीकारला, है ना, जिथे तुम्ही धम्माला शरण गेले, त्या वेळेपासून तुमच्या जीवनाची नवीन सुरुवात होत असते. तर हा धम्म प्रामाणिकपणे शिका, है ना. लोकांना असं म्हणजे त्या धम्माचा उपयोग करून लोकांची मनस्थिती विस्कळीत करण्याचा प्रयत्न करू नका. आपण हा धम्माचा मार्ग आहे तो स्वतः आणि इतरांनाही जगण्यास प्रेरणा देणारा आहे, है ना. त्याचं विनाकारण म्हणजे दुष्प्रचार केला जातो. लोकांना धम्म म्हणजे काय समजत नाही. लोकांना समजते फक्त पूजा करणं. चमत्कार जिथे होतो तिथे नमस्कार करायला लोक तयार असतात, आहे की नाही? तर बुद्धांनी आपल्याला चमत्कारापासून दूर राहायला सांगितले. काय सांगितले दूर राहायला?
बुद्धांनी.
की
बुद्धाने चमत्कार करू नका किंवा चमत्कार होत असेल तर त्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे, है ना? पण लोक दूर राहतात का चमत्कार कुठेही होत असला तर तिथे जाऊन लोकांना चमत्कार पाहिजे असते, है ना? चमत्काराला नमस्कार करणारे तयारच असतात. बुद्धांनी का चमत्काराचा विरोध केलाय? कारण की बुद्ध आपल्याला शिकवण कोणती देतात? स्वयं प्रकाशित होण्याची, है ना? तुम्ही जर चमत्कारावर विश्वास करणारे बनल्या तर तुम्ही काय बनाल? है ना? तुम्ही तुमच्या स्वतःचे विचार डेव्हलप करणं, तुमची मानसिकता, तुमच्या बुद्धीचा उपयोग करणं विसरून जाल. म्हणून बुद्ध म्हणतात की चमत्कारावर विश्वास ठेवू नका,
है ना?
कारण की बुद्ध सांगतात आपल्याला स्वयं प्रकाशित व्हा, तुम्ही स्वतः अनुभव घ्या, तुम्ही स्वतःच्या बुद्धीचा उपयोग करा, है ना? स्वतःच्या विवेकाचा उपयोग करा, है ना? तुम्हाला धर्म दिला, ह्या धर्माला असंच कसं आहे, तुमची येणारी पिढी
तुम्ही तसंच करायचं, तुमची येणारी पिढी तसंच करेल असं
कराल तुम्ही? हे काय झालं? बंधन
झालं.
म्हणजे तुमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य काय झालं? त्याच्यावर बंधन झालं. हे धर्माचं बंधन असू शकते. धर्म व्यक्तीवर बंधन घालू शकतो, पण धर्म व्यक्तीवर बं- व्यक्तीला काय करतो? बंधनातून. धम्म व्यक्तीला गुलामगिरी नाही शिकवत, धम्म व्यक्तीला काय शिकवते? मुक्त स्वतंत्र होणं शिकवते धम्म व्यक्तीला, है ना? आणि म्हणून हा धम्म खरंच मुळापासून तर शेंड्यापर्यंत, है ना, इतका गोड आहे की तो कुठूनही तुम्ही शिकला, छोट्याशा ह्याच्यातून कुठूनही जिथूनही तुम्ही प्रेरणा घेतली तर ते तुमच्या जीवनामध्ये परिवर्तनच होणार. म्हणून हा धम्म तुम्ही शिका, समजा, अनुभव घ्या त्याचा आणि ह्या जीवनाचं सार्थक करा. धम्माच्या मार्गाने तुमचं जीवन खरंच खरंच सार्थक होईल आणि सर्वांचं मंगल होईल, एवढी मी कामना करते आणि इथेच थांबते.